हाय सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे दसरा, तर मी इथे अशी छानशी अशी रांगोळी काढली आहे. आपट्याच्या पानाची नथ वगैरे काढली आहे, पान काढलं आहे आणि इथे मी उमरा पूजन पण करून घेतलं आहे सकाळी सकाळीच. आणि क इथे मी तोरण असं दाराला झेंडूच्या फुलांचं, आंब्याच्या पानांचं असं तोरण करून बांधलं आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही, आमची सगळी दुपारी तयारी झाली होती, जेवण वगैरे स्वयंपाक वगैरे सगळं झालं होतं. मग आम्ही घट वगैरे हलवून घेतले, नैवेद्य वगैरे दाखवून घेतला, तळी वगैरे भरून घेतली. तर आम्ही घट हलवताना एक माळ तोडतो आणि क कडाकण्याची एक जोडी तोडून घटावरती ठेवतो आणि घट हलवून घेतो. तर पाहू शकता. आणि नैवेद्यासाठी आम्ही ते पुरणपोळी, भजी, वरण भात, आमटी, मेथीची भाजी आणि बटाट्याची भाजी असं काही केलं होतं. कुरड्या पापड्या वगैरे असं सगळं केलं होतं. आणि मग इथे आता स संध्याकाळचे साडेसहा वाजले. मग घट विसर्जनला जायचं होतं. मग मी घटाला हळदी कुंकू वाहिलं, देवीला पण हळदी कुंकू वाहिलं आणि क नमस्कार केला. म्हटलं आई माते, नऊ दिवसात काही चुकलं असेल माझ्याकडून तर मला क्षमा करावी असं म्हणून मग मी बाकीचं सगळं ते फळं वगैरे कापून घेतली, ती पण विसर्जन करतो म्हणून ते पण काढून घेतलं. कडाकण्याच्या काही जुड्या राहिल्या होत्या ते पण काढून घेतल्या मी. घट असा उगवून आहे ना, पूर्ण असा खाली पुन्हा पूर्ण हे झाला होता, खूप असा छान उगला होता ना, त्यामुळे तो असा सगळा खाली हे झाला होता, असा लांब लांब हे झाले होते, त्यामुळं त्याला असं हे नव्हतं, म्हणजे बॅलन्स नव्हता होत त्याचा, तर ते सगळं असं पांगलं होतं. आणि मग मी ते घट उचलून घेतले, गमिल्यामध्ये ठेवले आणि पुन्हा एकदा पाया पडले मनापासून की आता नऊ दिवस दहा दिवस होते यावेळेस घट. आणि मग मी निघाले घट विसर्जनसाठी. पायात चप्पल नाही घातली मी, कारण डोक्यावर घट घेतल्यावरती पायात चप्पल नाही घालत. नदी आमच्या तिथून जवळच आहे. मग मी नदीवर पोचले, पाहू शकता.
पुन्हा एकदा मी घटाचे दर्शन घेतले आणि मग घट विसर्जन केला. पाहू शकता तुम्ही. तो प घट विसर्जन झाल्यावरती पावणे सात वाजले होते. तर पाहू शकता तुम्ही, छान असं वातावरण झालं होतं. मग थोडंसं मी तिथलं घेतलं, मॅट्रो वगैरेचं ते फुल आहे ते घेतलं आणि मग घरी निघालो. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ? तर माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान वातावरण वाटत होतं. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय.